सिन्नर तालुक्यातील नायगाव शिवारात सायखेडा रोडवरील कांदा मार्केटजवळ मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30 पावणे 11च्या सुमारास मद्यधुंद अवस्थेत असणारा आनंद दिगंबर पाटील वय 24 वर्ष राहणार शासकीय ITI जवळ सिन्नर येथील युवकाने चाकूचा धाक दाखवून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. याबाबत सिन्नर MIDC police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असता पोलिसांचा शोध संबंधित आरोपी यास पकडण्यासाठी सुरू झाला. बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी संबंधित आरोपी यास पकडण्यात MIDC पोलिसांना यश आले आणि पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याच्या तोंडून देखील नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे वदवून घेण्यात आले. याकामी MIDC police ठाण्याचे निरीक्षक भरत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष टेमगर, पोलीस हवालदार भगवान शिंदे, प्रकाश उंबरकर, नितीन काकड, उमेश खालकर, ललिता चौधरी, अमोल गुंजाळ आदींनी कारवाई केली आहे. याबाबत पुढील तपास पोलीस नाईक अमोल गुंजाळ करीत आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
वाली किल्ला नाशिक जिल्हा कायद्याचा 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 वाली.